नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, सर्कसमधले जे प्राणी आहेत आपण पाहिले, ते कसं अगदी तंतोतंत काम करतात, त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. आणि कोण देतं? माणूस. माणूस बुद्धिमान आहे, त्याला बोलता येतं, त्याला बुद्धी आहे, चांगलं वाईट कळतं आणि अभ्यास पण आहे. आणि तो मुक्या प्राण्याला, ज्याला की बोलता येत नाही आणि माहिती नसतं, त्याला ट्रेनिंग देऊन ते प्राणी सर्कसमध्ये अगदी व्यवस्थित काम करतात. परंतु ते त्यांच्या कामात यशस्वी होतात आणि सांगल तसं काम करतात. परंतु माणसानं ट्रेनिंग घेऊन माणूस का फसतो? आयुष्यात माणूस अडचणीत का येतो? माणसाला दुःख का येतं? माणसाला पैशाचा प्रश्न का येतो? त्याचं कारण आहे, तो प्राणी इम्प्लिमेंट करतो, माणूस इम्प्लिमेंट करत नाही. दुसऱ्याला ज्ञान देतो, परंतु स्वतः तो कोरडा पाषाण राहतो, जसं चांगदेवासारखा. आणि अहंकार आहे मित्रांनो. आणि 99 100% म्हणत नाही, परंतु 99% जास्त आहे, 80-90% तर लोकं असेच आहेत मित्रांनो. टीका करत नाही कुणावर, मी सत्य गोष्टीवर प्रकाश टाकत आहे मित्रांनो. मला कुणाच्या भावना दुखवायचे नाहीत, परंतु माणूस काय करतो, माणसाला सगळं माहिती आहे, पैसे लागतात, पैसे कमवायला पाहिजे, खर्च कमी करायला पाहिजे, पैसे कुठं ठेवायचे, सगळं माहिती असून माणूस हा चुकीच्या दिशेने काम करतो आणि सातत्याने तशा चुका रिपीट करतो. त्याच्यामुळं शेवटी वाईट दिवस येतात. आज बघा, आश्रमाची संख्या वाढली का कमी झाली? पैसे उत्पन्न वाढले, बरेच लोक म्हणतात वाढले, परंतु मग पैसे का कमी पडतात? कारण उत्पन्नापेक्षा खर्च वाढवलेला आहे आणि चुकीच्या पद्धतीने. आणि पैसे ठेवताना लालचीपोटी जिथं जास्त इंटरेस्ट मिळते अशा गुंतवणूक मार्केटमध्ये येतात आणि फसवून जातात, हे सगळ्यांना माहिती आहे. नावं बदलू बदलू येतात, बँका, पतपेढ्या, कॉपरेटिव्ह बँका, मल्टी मार्केटिंग कंपन्या, आणि तिथं पैसे ठेवले जातात. आणि चांगले शिकलेले लोकंसुद्धा, जे अनुभवी, ते सुद्धा परत परत चुका करतात. म्हणून तर ह्या गोष्टी घडत आहेत मित्रांनो. आणि LIC of India ही भारत सरकारची संस्था आहे. आता जे नियमाने इंटरेस्ट मिळतं त्याच्यापेक्षा यांना जास्त पाहिजे असतं आणि मग ते देत तुम्हाला आम्ही जास्त व्याज देऊ म्हणून आमिष दाखवतात. किंवा share market SIP subject to market म्हणलं जातं आणि हे म्हणतात गॅरंटेड आहे. मित्रांनो, काय होतं, कळत नकळत चुका होतात आणि आपण त्याला प्रोटेक्शन, आपण त्याला प्रोत्साहन देतो किंवा आपण त्याला प्रमोट करतो किंवा रिपीट करतो आणि आपल्याला अडचण येते. मित्रांनो, सत्यमार्गाने गेलात तर नक्की विजय मिळेल, यशस्वी होताल. हे रामायण महाभारतापासून आपण पाहतो मित्रांनो. LIC of India ही भारत सरकारची संस्था, इथं पैसे ठेवा, इथं धोका नाही, भीती नाही. आणि आता तर आयुष्यभर पैसे देणार आपल्याला नाही मित्रांनो. आयुष्यभर काम पण होत नाही आणि काम करू शकत नाही आणि पैसे तर लागतात. हा प्रश्न कसा सोडवणार? आपल्याला आपले मुलं बाळंसुद्धा सांभाळतील गॅरंटी नाही. त्याचं कारण दोन असतात. एक तर त्यांचं उत्पन्न असेल नसेल माहिती नाही, आणि दुसरी गोष्ट आता माणसाची माणुसकी कमी होत चाललेली आहे. कारण ज्यावेळेस कुठल्याही अर्थशास्त्राचा नियम आहे, प्रोडक्शन वाढतं तेव्हाच त्याची व्हॅल्यू कमी होते. तसं माणसं वाढल्यामुळे माणसाची किंमत कमी झाली आणि त्याच्यामुळं माणसाला काही काही ठिकाणी पैसे असूनसुद्धा सांभाळलं जात नाही उतारवयातल्या माणसाला, म्हणून आश्रमात ठेवलं जातं. मित्रांनो, LIC of इंडियात आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या. आपण दुसऱ्याला ज्ञान देतो परंतु आपण इम्प्लिमेंट नाही केल्यामुळे आपला विध्वंस होतो. मित्रांनो, बरेच लोक असंच आहे, बरेच लोक नोकऱ्या करतात, आयुष्यभर पैसे कमवतात, रात्रंदिवस मेहनत करतात, रात्रपाळीला काम करतात, व्यवसाय नोकरी करतात, व्यवसायावर व्यवसाय करतात आणि शेवटी त्यांना पैसे राहत नाहीत. कारण काय होतं, महागाई वाढते, जबाबदाऱ्या वाढतात आणि पैसे पण आपण संपवून टाकतो आणि परत आपल्याला सगळ्या अडचणीतनं आपण बाहेरच पडता येत नाही, अशी आपली अवस्था आहे मित्रांनो. आणि आता तर ह्याचं प्रमाण वाढत चाललं आहे. सगळं कळतं सगळ्यांना, आपण दुसऱ्यालाच ज्ञान देतो, आपण दुसऱ्याला प्रमोट करतो. जसं प्राण्याला मी सांगितलं, प्राणी बघा त्यांना बुद्धी नाही, त्यांना बोलता येत नाही, तरी ते व्यवस्थित काम करतात, त्यांचं काम ॲक्युरेट करतात. आपण त्यांना शिकवतो आणि आपण ॲक्युरेट काम करत नाही. हे दुर्दैव आहे मित्रांनो, हे कलियुगामध्ये वाढत आहे. आता मी जी व्हिडिओ सांगतो याच्यामधनं काही वेगळं नाही, रोजचं रुटीन वर्क आहे आणि हे तुम्हाला पण माहिती आहे. पण माहिती असून उपयोग होत नाही ना मित्रांनो. ॲक्शन इम्पॉर्टंट आहे. चांगल्या गोष्टीची ॲक्शन उशिरा घेतली जाते आणि काही काही लोकं तर घेतच नाहीत आणि चुकीच्या गोष्टी पटकन करतो आपण. बघा आता पैसे लागणारे तरी ठेवत नाही आणि खर्च लगेच करतो, क्रेडिट कार्डवरनं करतो खर्च. खर्च आपण काय करतो, कर्ज काढून खर्च करतो का नाही, बरेच लोक करतात आणि परत व्याजासहित पैसे देतो आपण. आपल्याला प्रॉफिट मिळवायचं आहे का नुकसान करायचं हे आपल्याच हातात आहे. आपण बचत केली तर आपल्याला इंटरेस्ट मिळतं आणि कर्ज काढलं तर द्यावं लागतं, साधी गोष्ट आहे. आपण कर्ज काढतो, पैसे कमवलेले नसताना ते पैसेवर कर्ज काढून खर्च करतो, म्हणजे उत्पन्न पैसे कमवायच्या अगोदर खर्चाचं आपल्याकडे प्लॅनिंग असतं, पैसे ठेवायचे नाही. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, दुसऱ्याचा फायदा होतो. बँका काय करतात, नोटा छापत नाहीत मित्रांनो, बँकाला नोटा छापायचा अधिकार नाही, परंतु काही जणांची FD घेतात आणि काही जणाला लोन देतात. मग आपल्याला दोन व्यक्तीला व्याज द्यावं लागतं, एक इंटरेस्ट बँकेला द्यावं लागतं आणि एक डिपॉझिट होल्डरला. मित्रांनो, आपली दुर्दशा आपल्या हातानंच होते. कर्मामध्ये ताकद मोठी आहे आणि चांगलं सांगणारा पाहिजे आणि आपण ऐकलं पाहिजे आणि सातत्यानं पाहिजे. जसं जेवण आपण सतत करतो ना जिवंत राहण्यासाठी, गाडीत पेट्रोल टाकतो चालवण्यासाठी, तसंच आहे मित्रांनो. आणि आपला जे जीवन प्रवास आहे हे वेगवान आणि अचूक होण्यासाठी जसं आपण माध्यमं निवडतो, विमानानं आपण प्रवास करतो किंवा आपण मेट्रोनं जातो किंवा आपण बसनं जातो किंवा टू व्हीलरवर जातो किंवा फोर व्हीलरवर जातो, तसंच आहे LIC of India he metro काय रॉकेट सिस्टम आहे मित्रांनो, कसलंच अचूक काम करतं, कारण इथं मोठी गॅरंटी आणि स्पीड आहे आणि धोका नाही. जसं मेट्रोला जाण्यासाठी आपल्याला अडथळे कमी असतात ना, मेट्रो कुठनं जाते, वरनं जाते ना, मेट्रोला अडथळे कमी असतात, रेल्वेला पण अडथळे कमी असतात आणि रोडवर ट्रॉफिक जाम असतं. तसं आपण रोडवरलं काम करतो थोडक्यात, जिथं आपण अडचण आहे तिथं पैसे टाकतो, परत मिळायचीच गॅरंटी नाही. जास्त इंटरेस्ट दाखवलं जातं मित्रांनो आणि प्रत्यक्षात काही मिळत नाही, भरलेले पण मुदल पण मिळत नाही, अशी अवस्था आहे. आणि माणूस बर्बाद होतो आणि सुसाईड करतो माणसं, बरेच लोक. कर्म चुकलं ना मित्रांनो, त्याची शिक्षा आपल्यालाच होते, दुसऱ्याला नाही होत. म्हणून चुकीचं वागू नये, सवयच लावून घेतली पाहिजे चांगली. गुड हॅबिट बॅड हॅबिट असतात मित्रांनो. काही काही लोक व्यसनं करतात, त्यांना ते जमतच नाही व्यसन केल्याशिवाय, आणि काही लोक अजिबात करत नाहीत. आपल्या इंद्रियाला आपण जसं वळण लावून, जसं आपण काय सर्कसमध्ये प्राण्याला जसं प्रशिक्षण देऊ तसं ते करतात ना, तसंच आहे. आपण आपल्या इंद्रियाला, आपल्या शरीराला असं वळण लावून घेतलं पाहिजे, शिस्त लावून घेतली पाहिजे, सवय लावून घेतली पाहिजे, बचतीची सवय पाहिजे मित्रांनो. आपल्याला जगायचे, आपण जरी नसेल तर आपल्या परिवाराला जगायचे. आपला शत्रू, आपल्या परिवाराचा शत्रू आपण बनतो. बरेच लोक करतात ते, कळत नकळत तुम्ही हे गोष्टी करताय. आपले जी माणसं आहे ना, आपल्याच माणसांना आपल्याच माणसाचा घात केला जातो. म्हणजे त्यांच्यासाठी आता आपण नैसर्गिक आहोत, कुठल्या फॅक्टरीमध्ये माणूस जन्माला आलेला नाही आणि मग आपण पैशाचं प्लॅनिंग करत नाही. समजा दुर्दैवानं आपलं किती आयुष्य माहीत नाही, आपण जर गेलो तर पाठीमागच्या किती वाईट दिवस येतात आणि हे कुणामुळे येतात? माणूस काय करतो, जबाबदाऱ्या वाढवतो आणि त्यासाठी प्लॅनिंगच करत नाही. माझा अनुभव सांगतो 25 वर्षाचा. LIC पुण्यामध्ये 25 वर्षाला काम करतो. पूर्वीचे लोक बरे, थोडं विचार करायचे, प्लॅनिंग करायचे. आता तर अजिबात केलं जात नाही. उलटं जे प्लॅनिंग करा सांगायला जात त्यांनाच चुकीचं ठरवलं जातं मित्रांनो. त्यांचे फोन उचलले जात नाहीत, त्यांना टाळाटाळ केली जाते. त्यांना वाटतं हे सगळं त्यांच्यासाठीच आहे. आता मी जे व्हिडिओ सांगतो ना, ह्याच्यातलं तुम्ही नाही ऐकलं तर नुकसान माझं नाही मित्रांनो. आता कोण व्हिडिओ ऐकणारे नाही ऐकणारे मला माहीत नाही, परंतु त्याचे गंभीर परिणाम नक्की होणार. चांगल्या गोष्टी नाही केल्या की वाईट गोष्टी घडत असतात. जसं विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला की नापास होतो, शेतकऱ्यांना नाही पेरणी केली गवत उगवतं, रुग्णांना ट्रीटमेंट नाही घेतली की रुग्ण दगावतो. वाईट गोष्ट घडत असते मित्रांनो. जीवन ही परीक्षा आहे आणि प्रत्येकाचा पेपर वेगळा आहे. बरेच लोक कॉपी करतात एकमेकाचे, यश कधीच मिळणार नाही. प्रत्येकाच्या अडचणी वेगळ्या आहे, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे, प्रत्येकाचे कर्म वेगळं आहे. कुणाच्या नाही. आता बघा, काही काही वेळेस आता कोरोनामध्ये एवढे लोक मेले, काही लोक जिवंत पण राहिले. एकाच घरातला एखादा व्यक्ती मेला आणि दुसरे जिवंत आहेत. एकाला कोरोना झाला, दुसऱ्याला झाला नाही. प्रत्येकाचा पेपर वेगळा आहे मित्रांनो. कॉपी करू नये, चांगल्या गोष्टीची करा कॉपी, त्याच्यातनं फायदा होईल. चांगल्या गोष्टीत कधीच नुकसान नसतं मित्रांनो, फक्त थोडा त्रास घ्यायला आणि सवय लावून घेतली पाहिजे. आता काही काही लोक व्यसनं करतात, त्यांना व्यसनाशिवाय राहवतच नाही. पैसे नसेल तर उसनवार घेतात आणि करतात. आणि काही लोकांना व्यसन करूच वाटत नाही. जसं आता मटण खातात लोक, काही काही लोकांना वास येतो त्या मटणाचा, आणि काही लोक 700 रुपये किलो घेऊन बोकडाचं मटण खातात. आणि त्याच्यावर एक गोष्ट सांगतो मित्रांनो, हे जे प्राणी आहेत, बोकड आहे, कोंबडी आहे, मासे आहेत, हे जे प्राणी आहेत, ससा आहे, हे जे कापले का जातात त्याचं कारण सांगतो. ते हे कमजोर प्राणी आहेत. वाघाला कापून दाखवा, टायगर, ते पण जंगलातला, सर्कसमधला नाही. हात लावायची हिंमत आहे? वाघासारखं जगा मित्रांनो. आपल्या जी गरजा आहे त्यासाठी प्लॅनिंग करा आणि LIC पिंड्यामध्येच करा, कारण ही सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही. आणि मॅजिकल प्लॅन आहेत मित्रांनो, थोडे भरून जास्त लिहून दिले जातात आणि बँका जास्त दिले भरलेले एक रुपये पण देत नाहीत. आंदोलन करतो आपण. काही काही लोक टेन्शन सुसाईड करतात, काही काही लोकांना BP sugar होते. मित्रांनो, कर्मात एवढी ताकद आहे, स्वच्छ कर्म, आणि त्याचा सगळ्यांना फायदा होतो. चुकीच्या गोष्टीचं सगळ्यांना नुकसान होतं. आपल्या कर्मामध्ये आपल्यामध्ये पापपुण्य पण दडलेलं आहे मित्रांनो. आता मी जी सांगतो ह्याच्यातनं जर तुम्ही ऐकला तर मला पुण्यच मिळेल, नाही ऐकलं तर मला काही नुकसान नाही. परंतु चुकीच्या कर्मातनं नक्की शाप मिळतो. तुम्ही चुकीची गोष्ट एखाद्याला सांगितली आणि त्याच्यातनं त्याचं नुकसान होणारच असतं. चुकीच्या गोष्टीत तो शाप देईल तुम्हाला आणि चांगल्या गोष्टीतनं पुण्य. आणि समजे तुम्ही नाही ऐकलं चांगली गोष्ट तर सांगणाऱ्याचं नुकसान नाही. मित्रांनो, चांगलं नाही.